असं सर.
घे की. काय? चटईच्या बाहेर कुठं अलीकडे ये जरा.
अशी दम टाकती या. काय चुकीचं केलं आता मी?
बहीण आल्यापासून जरा चेहरा खुल्ला बाय ह्यांचा, मागापासून डोळा डोळा झोप डोळा झोपलं होतं सकाळपासून.
नाही नाही, काय केलं मी? मी फक्त काय इथं उठलो आणि ही काय म्हणली बस, एवढंच केलं आणि तवर तर काय म्हणली?
प्रत्येक वेळेस असंच करतो बरं.
ते रुमाल की माग.
सिरियस घेतच नाहीत ह्यांनी.
रक्षाबंधनला असं करतो ना. अरे त्या
नाही
ए तो
दिवाळीच्या आंघोळ घालताना तर ना
नाही, काय केलं?
खाली झोपलो.
माणसाने बसाव का नाही? बसायची पंचायत या.
झोपतो डायरेक्ट.
फक्त एक पाऊल चुकून पुढे गेला, लेवल गवली नाही ताटाची माझी.
अयो, तुम्ही रुमाल ताटावर डोकं
एक
मी पुढं पुढं सरते, ती खाली बसला या.
ध्यानातच नाही.
एक पाऊल दाजी पुढे गेला चुकून, ही ताटाची लेवल मला गवली नाही
गेला.
पुढे गेलं पाय.
आणि तो वय करतच नाही तर पाक तुम्हाला सांगतो हा.
नको खेळायला.
काय रे माझं.
बस इथं चल. तात्याचा फोन यायला
मामा, ह्याला
हा.
लागला जे हो
तुमचं
हो काय का हो माझं नशीब हो.
हो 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 की आणि बघ. ते हाताने केलंय हाताने.
बाई,
हातात नाही माझं.
तसं नसतं करायचं अहो, का तसं करता हो तुम्ही?
अगं दातीच का रुमाल खाली पडला.
काय म्हणतात की हाताने केलं, मी पण हाताने
अगं
हाताने करताय.
केलं.
हाताने रुमाल टाकला त्यांनी.
नाही ग, मला काय माहित.
काळे पिट्यान, काळे पिट्यान तुम्ही.
आता उदबत्ती लावा काढे पेटी.
सिस्टीम सांगतो ताई, कुठं तो कुठं गेली ववळाय तर पहिल्यांदा हो असं करायचं, शिकून घे.
हा गप.
प्रत्येकाला हो असं करायचं, हो तोंड असं
दिसलं नाही पण तोंड का?
किती टायमिंग झाला?
करायचं, असं केलं का
11 वाजले.
हं.
आणि परत असं म्हणायचं, माझा लाडाचा भाऊ.
हं.
असं मोठ्याने हसायचं.
अगं चल की. ये.
लागले पप्पाच्या वरती लागले.
दाजी कसं आहे?
काका,
बरं आहे.
समजायचं तोंड दाजी
काका,
हं?
तुमचं करू का?
काका, काका नाही म्हणत मला पण.
हा?
पप्पा, तुमच्या वरती असं सापासारखं आहे.
मग ह्याला हे कसं वाटतंय केशर नियोजन?
हा, भारी
नाही भारी.
साप.
वाटतंय.
पण पहिले माणूस घाबरणार, तोंड बांधून काय करतोय?
सांगितलं चावायचं असतं दुसऱ्याला. साप दिसतोय.
चल लवकर.
काढते रुमाल डोक्यावर घे.
घेतले डोक्यावरती.
गन कुठं लावायचा?
दम टाकते ना काय
हा?
डॉक्टरला.
काय लय अवघड आहे माझं बाबा, डोळं नाही
काय झालं डोळा? तू डोळ्याला चष्मा लावून घे.
ए मम्मी, बस तिथे तू बी बस, पप्पा बस बस
ही लाव डोक्यावर घे असं.
डोळं दुखतात ग.
बस, पप्पा बस, बस.
त्याला नीट घे.
हा, बस तिथं.
हा बसा.
बस बस.
या या बसा.
नीट दमाने हा.
अयो, केस माझे असे बघ हात लावून सरबाट झालेत का ग?
नाही, लय मऊ येतं.
तेलाची बाटली आण का प्रियंका?
ए, घे की रुमाल डोक्यावर.
11 वाजल्यात
बघ की.
नाही, तिने हात घातला जरा डोकं दुखायला लागलं होतं, भारी वाटलं म्हणून तेलाची बाटली आण असं चालल्यापेक्षा.
मी म्हणलं खरंच म्हणतात काय म्हणून तरी पण सांगते.
तू काय येडी, तू कशाला खरंच वाटणार ते.
अरे
ओ ताई नेटाने धरला गेले आता तर.
तिने ओळखून घेतलं 12च्या पुढे गेल्या परत तुला सांगतो राडा होईल.
11 वाजल्या.
हा.
भुका लागल्या असतात ह्यांना भुका जरा.
तिकडे बघ माझ्याकडे.
टाळी वाजवा, टाळी वाजवा सांग.
ए, गणित लावू दे की.
मला मला
बर्थडे करते का तुझा?
थांब केला का त्या तोंडात पेढा घाल.
मला तर झोप लागली.
मला नाही.
मग
गंड मला.
आणखी.
अयो प्रियंका.
धरा कर.
हा.
अक्का खाली सांगा.
प्रियंका.
पोरांना लाव ना आधी गण.
ताईचं नाव एक चकली होऊन दे.
चकली.
कशाला?
चकला चकला.
धर. फोटो काढू दे की तिकडं.
फोटो का?
बाबा काढते, थांबा आता, बाबा काढते. चार्जिंग 10% राहिले तुमचं तर.
कुणाचा फोटो काढलाय आणि कोणाचा
असू दे.
हो का, ह्याचं पाठ तिकडं, ह्याचं तोंड इकडं.
बसलाय?
हो, इकडं बघ.
काढ थोडी वेळ खाली.
ओम बाप इकडं.
हा.
तिथनं का उठला?
जा की.
अहो, तू अशी एवढी खाली वाकली जणू काय फोटोग्राफर असल्यावर.
आधी मला
हा, ते लाईट
आला का?
माझ्या जागेवर काय बसलाय गंधरा?
आता हे बेंडोळ कशाला पुन्हा?
ए, थांब, वाळू दे, ते फिरवू नको, थांब.
माझ्या जागेवर काय बसलाय?
मित्रांनो, माझ्या कमरेला 4 वर्ष झालं करदोडा नाही.
धर, थांब थांब थांब.
आता हे करदोडा मानतो, खरंच नाही, मी करदोडाच नाही.
बांधतच नाही, पिकतच नाही, लगेच पडून जातो.
करदोड ठेवत पण नाही आपण, जमत पण नाही.
वामड्या पण तसंच आहे भाऊ. वामड्या तसलाच आहे देवाचा तो करदोडा आहे तेवढा त्याच्या कमरेला.
करदोड्या त्रास आहे. आता हे ठेवायचा तर लय नाही, तुला सांगतो वर्षभर ठेवायचा.
आग. हा.
हा.
पुल्या भाऊबीजा लगेच काढून टाकायचा.
लय झालं.
ए धर.
काय गं.
एवढा मोठा आहे.
ताईने तर काय दमातच घेतलाय की दमातच चालू आहे काम ताईचं.
मला लाव की.
तसंच पाहिजे ह्यांना.
ए, फोटो काढ आमचा.
होय ताई.
फोटो काढाय, फोटो फोटो काढ, फोटो काढ.
दमातच आहे इकडे.
ते बघतात तिकडं.
थांब, पैसे टाकू दे, फोटो काढू दे.
तसं भेल्याने का करताय हो तुम्ही?
आला का? घरे टाकली.
थांब, पैसे टाकू दे, थांब तिला.
नीट घे, नीट घे, ते डोक्यावर नीट घे.
मला.
तुला झालं की आता.
अगं सरके हात घालू दे.
आता तुझा हात कोणी धरला या?
कुणी नाही धरलं माझं, मॅच हाताने हात धरला होता. तरी म्हणलं हात कोण धरतो?
दाजी.
काय खरं नाही.
लका हात सोडा म्हणतोय, माझा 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 हाताने हात धरला होता आणि हे म्हणते कुठं मी धरलाय तुझा. लय अवघड.
धर आ.
आमडा इकडं बघ की थोडा तिकडं.
मला ही पॅन्ट धरायची होती एक हातात असा किस्सा, मी हात धरला असा,
पप्पाकडे सरून इकडं बघ. इकडं बघ थोडा.
धर तुझा करतोडा बाबा.
हात चालला होता.
ह्यांचा बघ तिकडं.
आह!
इकडनं फिरून पुढं होतं, पुढं तिकडं हो, तिकडं पलीकडं.
इकडे बघ.
3 4 5 6 7 8 किती टाक.
ए, फोटो काढ आमचा.
टाका सगळं.
फोटो काढ हा.
कल दे.
हा.
तिथं फोटो काढ.
पैसे टाक ना.
बस झालं, 500 रुपये बघतोय ताईचं.
पैसे टाक ना.
उलट ह्या भाऊबीजला बहिणीने द्यायची असती गिफ्ट.
धरो.
होय, झालं कमेंट आलते व्हिडिओ खाली तुमच्यावर दोन तीन होते.
हा धर, हे नेट धर. हा फोटो काढायचा काय?
मामा, मी तुमच्यासाठी
हं?
ताई लय भारी बघत होते.
गुलाबजामुन
पोच दे, पोच दे,
होय.
हा, ताई
पोच दे चांगलं.
तर की आताच नको, आधी
मगाच्या सारखे त्या.
हा
आता कृष्णाला
चेक वन.
हे असं करायचं हे.
नको देऊ.
धर.
कृष्ण तुला दिला असतं पण आता नाही मामाला. नाहीतर मामा तुम्ही आणि
धर.
बघ ना पुढे.
कृष्णा
चेक वन धर.
हा बघा.
नीट.
तू आता असं केलं ते का पुढे बघत अख्खी
चेक चेक वन चेक चेक.
नाही, मगाशी लय भारी बघत होते इमोशनल.
हे असं, एक असं करायचा आणि हे हात असं करायचा
मामा,
हा?
आणि असं करायचं.
कृष्णा नको सांगू त्या.
बर बर.
थंबनेलला काढू बघा. बघा ताई त्यांच्याकडे काढलं जेव्हा बाहेर काम धंदाच नाही.
हा, एक एक असं हा.
थांब थांब, याला गाठ मारू द्या आधी.
हा.
वावराचा करदुडा बांधला कमरेला.
आलो.
ताई इकडे बघा की.
हे असं कर.
अरे ताई, ताई.
ओ बस झालं बाबा, आता
काढ घ्या.
अरे कुठं ठेवला?
लय झालं लय.
नाही, ती दिसत नाही म्हणजे.
शूटिंग चालू आहे ना?
झालं.
तर त्याला हे करायचं, भाजवायचं
हा.
झालं
असतं या
झालं का?
झाली भाऊबीज.
करतोड्याला.
हॅपी भाऊबीज, हॅपी
कृष्णा,
हा.
दिवाळी.
नाही.
ती तुझी तुला
काय
झालं देवा.
ठेव की.
काय हॅपी रक्षाबंधन काय म्हणते त्याला?
मला म्हणलं त्या.
हॅपी भाऊबीज.
हॅपी बाबूज.
ए ताई, सोमा
काय?
हा.
चाललो नाही.
थांब की यार, हे कुठं बांधायचं?
दादा, काय म्हणलं?
इकडे
अहो थांबा की भाऊजी.
इकडे इकडे.
इथं, इथं.
कुठं? इथं होय.
बरं दाजी.
हा?
अहो, मला नाही तुम्हाला.
तर लगेच नाही करायचं.
बर बर, आमच्या काय कपड्याला करदुडच नाही तर.
दारा मोबाईल. का इकडं भाऊ बांधतात आम्हाला.
भाजा.